म्हणजे ते आता मला असं जाणवते की ते एक आईचं काम होतं सगळं, जे मी लहानपणीच अनुभवलेलं आहे ऑलरेडी.
माझ्या मुलींनी माझ्या मागे खूप सहन केलं. तर ते म्हणायचे, नाही आमचं आता शरीर थकलं, मग घरी कोणी विचारत नाही आणि डॉक्टर पण असं काही देत नाही की आम्ही पुन्हा तरुण व्हावं आणि देव पण आम्हाला स्वीकारत नाही, त्यामुळे आम्ही आता काहीच नाही करण्याच्या योग्य आहोत.
हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा जाधव. आपल्या महानगरच्या मानिनीच्या तू तिथे मीच्या आजच्या भागात मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. खरं पाहायला गेलं तर आपण आतापर्यंत तू तिथे मी मध्ये नवरा बायकोंच्या, पती पत्नींच्या वेगवेगळ्या जोड्या पाहिलेल्या आहेत. मात्र आजची जोडी तुमच्या आमच्या सर्वांसाठी खूप खास आहे, कारण आपली आजची जोडी आहे ती मायलेकीची जोडी आहे. काल्हेरच्या इथे भिवंडीमध्ये असणाऱ्या स्मित ओल्ड एज होमच्या ज्या ताई आहेत, स्मिता घरत ताई, आज आपण त्यांना भेटणार आहोत. त्याचबरोबर त्यांची मुलगी वृषाली घरत यांना आपण भेटणार आहोत. एकंदर स्मिता ताईंबद्दल सांगायचं झालं तर ताईंनी आतापर्यंत हे स्मित ओल्ड एज होम आहे ते मागील 28 वर्ष चालवत आहे. आणि या ओल्ड एज होममध्ये तुम्हाला नाव ऐकूनच समजलं असेल की आजी आजोबा जे आहेत ते इथे राहतात. एकंदर या संपूर्ण स्मित ओल्ड एज होमचा 28 वर्षांचा प्रवास आपण ताईंकडनं जाणून घेणार आहोत. ताई, तुमचं स्वागत करते.
Thank you, thank you.
एकंदर 28 वर्षापासून तुम्ही हे ओल्ड एज होम चालवताय, कशी कल्पना सुचली?
नमस्कार, मी योजना घरत, माहेरची मी स्मिता. तर मी लहानपणापासून मदर तेरेसाच्या अनाथ आश्रमात वाढलेले आहे. मदर्सना हे काम करत असताना मी बघत आले लहानपणापासून आणि असं वाटायचं की आपण पुढे असंच काहीतरी करावं, पण काय करावं हे माहिती नव्हतं. त्यामुळे पहिले जेव्हा मी ऑर्फनेज होममधून बाहेर आले तेव्हा पहिले मी लेप्रेसी केअरसाठी काम केलं आणि खूप वर्ष लेप्रेसी केअरचं काम केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की नाही, हे काही आपल्याला जमत नाही, कारण की आपली मुलं लहान आहेत आणि मुलांचं करताना लेप्रेसी केअर आणि ते सगळं सांभाळताना मला खूप ताण व्हायचा. असं वाटायचं की मी जशी अनाथ आश्रमात वाढले तशीच माझ्या मुलांची पण अवस्था नको व्हायला, म्हणून मी ते काम सोडलं आणि घरूनच मी पाळणाघर सुरू केलं स्पेशल चाइल्डसाठी. आणि स्पेशल मुलं जेव्हा आपल्याकडे यायला लागले आणि त्यांना सोडायला तेव्हा त्यांचे आजी आजोबा यायला लागले, तेव्हा त्यांना म्हटलं की अरे आता जा तुम्ही, मुलं आलेत. तर ते म्हणायचे, नाही आमचं आता शरीर थकलं, मग घरी कोणी विचारत नाही आणि डॉक्टर पण असं काही देत नाही की आम्ही पुन्हा तरुण व्हावं आणि देव पण आम्हाला स्वीकारत नाही, त्यामुळे आम्ही आता काहीच नाही करण्याच्या योग्य आहोत. मग असं विचार केला की नाही, आपण ह्यांच्यासाठी काहीतरी करावं. बरं, काय करावं हे माहिती नव्हतं. मग मी असं विचार केला की चला आपण 1-2 आईबाबांना दत्तक घेऊया आणि छानपैकी आपण आपलं आयुष्य पुढे घालवूया. परंतु एक करता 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 अनेक आईबाबा आले आणि मला हा जो प्रश्न आहे हा खूप मोठा जाणवला. मग मी सर्व काम सोडलं आणि टोटली मी वृद्ध आईबाबांसाठी काम करायला सुरुवात केली. आणि जेव्हा आईबाबा आपल्याकडे आले तेव्हा मग त्यांना ठेवण्यासाठी व्यवस्था करण्यासाठी खूप प्रयत्न केले की कोणी आपल्याला जागा देईल, कुठे भाड्याने आपण घेऊ, कुठेतरी, कारण घरात तर हे शक्यच नव्हतं. आणि मग त्यामुळे असं झालं की ह्यांना घेऊन मी एक म्हणजे पनवेलपासून ते बोईसरपर्यंत जवळजवळ 150 किलोमीटरचा प्रवास होता. तर तिथे एक मंदिराची पडीक जागा होती, तिथे 10 बाय 10ची रूम होती. 2-3 आईबाबांना आणलं, मध्ये मी झोपायचे, बाजूला किचन आणि शिसूला बाहेर जावं लागायचं. अशा अवस्थेत आम्ही ते स्टार्ट केलं. मग सुरुवातीला असं वाटलं की पहिले मंदिर मस्जिदच्या बाहेर जे आईबाबा असायचे त्या लोकांना आणून आम्ही सेवा करायला सुरुवात केली. तिथून काही वर्षानंतर मंदिर बांधायला सुरुवात केली. मग तिथून निघालो, वाड्याला आले. वाड्याला बहिणीचा एक बंगलो होता आणि वाड्याचं जे शहरीकरण, समाजीकरण हे खूपच वेगळं होतं, कारण की तिथे सर्व आदिवासी एरिया होता आणि आदिवासी एरियामध्ये तिथलं वागणूक वेगळं, सगळं काही वेगळं. मग तिथल्या लोकांना समजवून त्या लोकांना आपण एक मांडव घातला आणि मांडवातच त्यांना चुलीवर आपण जेवण वगैरे ठेवायला लागलो आणि मग खिचडी खाऊ घालणं, त्यांना अनेक भाज्या मिक्स केलेल्या भाजी वगैरे देणं सुरू केलं आणि मग तिथेच मेडिकल कॅम्प करणं सुरू केलं. हळूहळू असं लक्षात आलं की तिथे मोठी बाजारपेठ निर्माण झाली. परंतु असं झालं की मला सिटीतनं कॉल यायला लागले की मॅडम, आम्ही 8-8 तास 12-12 तास बाहेर असतो आणि आमचे आईबाबा एकटे असतात, तर आमच्यासाठी काहीतरी करा. मग त्यावेळेस मी वाड्याचं सर्व काही गुंडाळलं आणि ठाण्यामध्ये पनवेलला आले. पनवेलला जेव्हा स्टार्ट केलं तेव्हा लक्षात आलं की खूप लोकांच्या ह्या गरजा आहेत आणि वर्किंग मुलांचे प्रॉब्लेम्स खूप आहेत. आणि मग त्यावेळेस आम्ही प्रिस्क्राईब करायला सुरुवात केलं. कोणी फिजिकली डॅमेज, कोणी मेंटली डॅमेज, कोणी मॉरली त्यांना सपोर्ट नाही, काही असे आहेत की ज्यांना फायनान्शियली प्रॉब्लेम येतात, मग असे लोकं कुठे जाणार? मग त्यांना वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आम्ही प्रिस्क्राईब केलं आणि त्यानुसार त्यांना सेवा द्यायला सुरुवात केली. आणि पनवेलमध्ये जे अवॉर्ड रिवॉर्ड्स मिळायला सुरुवात झाली ना, मग त्यामुळे वेटिंग लिस्ट पण वाढली. मग आता एवढ्या लोकांना ठेवायचं कुठे, म्हणून मग मी जागा शोधत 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 काल्हेरमध्ये आले. काल्हेरमध्ये गेल्या 9 वर्षापासून आपण इथे काम करतोय. ह्या 9 वर्षामध्ये जवळजवळ आपली वेटिंग लिस्ट आहे ही 5,000च्या वर झालेली आहे.
आणि एवढ्या लोकांना ठेवण्यासाठी आपल्याकडे जागा नाही आहे, तर आपण त्या जागेसाठी म्हणजे ह्यांच्या कायमस्वरूपी शेल्टरसाठी आपण कार्य करत आहोत. इथे जवळजवळ railway missing cases, bus missing cases, plus bridge खाली सापडलेले, मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये सापडलेले, म्हणजे असे सोडून गेलेले, मेंटल हॉस्पिटलमधनं बरे झालेत परंतु घरच्यांनी स्वीकारले नाहीत असे आहेत, काही बंद घरात सापडलेले असे आईबाबा आहेत ज्यांना पूर्ण बॉडीमध्ये वर्म्स झालेले, अशा अवस्थेत आपण त्यांना आणतो आणि इथे त्यांचं अन्न वस्त्र निवाऱ्यापासून तर ते त्यांचं डेथ सेरेमनीपर्यंत सगळं काही आपण स्मित फाउंडेशनच्या अंडर हे कार्य करत आलो. आणि येत्या काही काळामध्ये 3 वर्षात ॲटलिस्ट 2-3 वर्षामध्ये त्यांचं कायमचं शेल्टर व्हावं यासाठी धडपडत आहोत.
जेव्हा तुम्ही या कार्याला सुरुवात केली त्यावेळेस तुम्ही घरात हा विषय घेतला असेल, मग घरात त्या गोष्टीसाठी तुम्हाला कशा पद्धतीने आहे तो सपोर्ट करण्यात आला?
सगळ्यात पहिली गोष्ट होती की माझं कुटुंब 22 जणांचं कुटुंब होतं आणि खूप मोठा परिवार होता. आणि सगळ्यात पहिले विरोध होता की दुसऱ्यांच्या आईवडिलांचं का करायचं. <laughs> सगळेच हा होता की आपल्या आईबाबांचं ठीक आहे, परंतु दुसऱ्यांच्या आईबाबांचं का करायचं. आणि मग लक्षात आलं की अरे त्या लोकांचा पण प्रॉब्लेम आहे. हा मी घरी खूप समजवण्याचा प्रयत्न केला. तर सेवा करण्यापर्यंत ठीक होतं, परंतु डेथ झाली, हॉस्पिटलला जाणं किंवा स्मशानात जाणं, त्यांना घेऊन जाणं, हे कुठेतरी माझ्या कुटुंबप्रधान फॅमिलीला थोडंसं अवघड जात होतं. आणि मुली अतिशय लहान होत्या, त्यांना हे समजण्याच्या पलीकडचं होतं की आई काय करते किंवा आई बाबा का नाही म्हणतात, आजी का नको म्हणते, काका का नाही म्हणतात, हे त्यांना समजण्याच्या पलीकडे होतं. आणि त्यामुळे ना आणि मलासुद्धा समजवता येत नव्हतं की मी काय करते किंवा मला काय करायला हवं, हेच हा आमचा थोडासा हे होता. आणि त्यावेळेस मला जाणवते की त्यावेळेस मी एक आई म्हणून खूप कमी पडले. आई-बाबांसाठी सगळं करत असताना माझी मुलगी लहान होती, तिला मी हॉस्पिटलमध्ये सोडून हिला तिच्याजवळ बसवायचे आणि मी आई-बाबांना सांभाळायला जायचे. माझ्या मुलींनी माझ्या मागे खूप सहन केलं. आज जे काही मी आहे, मी तेव्हा समजू शकत नव्हते त्यांना, परंतु आज जे काही मी आहे ना, ह्या मुलींच्या सपोर्टमुळे. कारण की मला जाणीव आहे की मी जे करत होते ते आईबाबांसाठी करत होते ज्यांचं कोणीच नाही आहे. परंतु हळूहळू जसजशा मुली मोठ्या होत गेल्या, त्यांचे फ्रेंड सर्कल वाढले, त्यांचे फ्रेंड सर्कल्स मला फॉलो करत होते. आणि तेव्हा त्यांना जाणीव झाली, मुलं मोठी झाली, त्यांना लक्षात आलं की अरे आई आपली काहीतरी स्पेशल करते, काहीतरी वेगळं करते. आणि त्यावेळेस त्यांना जाणीव झाली की हो, माझी आई स्पेशल आहे, माझी आई वेगळं काहीतरी करते, समाजासाठी कार्य करते. आणि त्यावेळेस ते मला खांद्याला खांदा लावून मला हेल्प करायला लागले, मदत करायला लागले. आणि खरोखरच मला त्यावेळेस माहिती नव्हतं की मी काय करते. आज मागे वळून बघताना जाणवतं की माझ्या मुलींसाठी तो कठीण प्रवास होता, परंतु आज त्या इतक्या स्वावलंबी आहेत की त्या आज माझ्यासारख्या अनेक मातांना आणि बाबांना उभं करू शकतात आणि त्या खूप स्ट्रॉंग झालेल्या आहेत. म्हणून फिलिंग सो ब्लेस्ड. अशा रीतीने हा माझा फॅमिलीचा प्रवास आहे. परंतु जी मुलं मी दत्तक घेतली त्या मुलांनी ना मला माझ्या पहिल्या पायापासून म्हणजे मला इतका कणखर मला सपोर्ट केला ना, ह्या मुलांनी मला आईबाबांचं शिसू काढण्यापासून, त्यांचं डेथ सेरेमनी करण्यापासून सगळ्या प्रकारे मला हेल्प केली. म्हणजे डे नाईट माझ्या खांद्याला खांदा लावून हे लोकं उभे राहिले, ज्यांना काहीच माहिती नव्हतं. त्यांना फक्त हे माहिती होतं की आपली आई म्हणजे मी जे काय करते हे योग्य करते आणि आईने सांगितलं हे कर तर मी करतो. त्यांनी कधीच मला क्वेश्चन्स विचारले नाही. आणि त्यांचा सपोर्ट मी ज्या मुलांना दत्तक घेतला, ही मुलांनी माझ्यासाठी खूप सपोर्ट केला. त्यामुळे माझा सोल म्हणतात ना, जो सोल आहे हा सर्व माझी ही मुलं आहेत ज्यांनी मला हा सपोर्ट केला, माझ्यावर विश्वास ठेवला. आणि फॅमिली खरोखरच आता इतकी मोठी झाली आहे ना की 500 मुलांना मी जे दत्तक घेतलं, 300 सुना आहेत, 250 जावई आहेत, नातवंड जवळजवळ आता माझे 600 आहेत. तर फिलिंग सो ब्लेस्ड की हां एवढं सगळं होतं आहे. डेथ सेरेमनी 4000च्या वर झालेत आणि 15,000 लोकांना आपण एम्पॉवर केलं आहे. आणि हे सगळं करत असताना जाणवतं मागे फिरून की हो, काहीतरी परमेश्वराने आपल्याकडनं करून घेतलं. आणि हे सगळं करत असताना आज मला जाणीव आहे की मी मुलींना जन्म दिला कारण की मला वाटत होतं की माझी सावली मी असावी आणि ती स्ट्रॉंगपणे उभी राहावी. माझ्यानंतर आत्ता मला विश्वास वाटतो की माझ्या मुली खरोखरच ह्या रीतीने ही संस्था खूप छानपणे पेलवतील आणि खूप योग्य रीतीने मी त्यांचं जे संस्कार त्यांना करायचे होते ते मी घडवलेत. आणि खूप ब्लेस समजते की माझ्या ह्या आयुष्यात मी काही करू शकले.
ऋषालीताई, ताईंनी आता सांगितल्यानुसार एकंदर ताईंनी संपूर्ण सगळ्या जुन्या आठवणींना उजाळा दिलेला आहे. एक आई म्हणून त्या कुठे कमी पडल्या ते देखील त्यांनी सांगितले. पण तुम्ही जेव्हा लहान होतात किंवा टीनेजमध्ये येत होतात त्यावेळी मित्र मैत्रिणी किंवा इतर नातेवाईक आहेत ते तुम्हाला कशा पद्धतीने समजवायचे किंवा तुम्ही कशी स्वतःची समजूत काढली?
ॲक्च्युली कसं आहे की म्हणजे लहान तर मी होतेच, पण खूप कमी वयातच म्हणजे जबाबदाऱ्या आल्यानंतर तो लहानपण असं वाटलंच नाही मला की मी खूप लहान होते. कारण मम्मीचं कसं असायचं की बाहेर कामं असायची किंवा काय समाजामध्ये उठणं बसणं जाणं, पोलीस स्टेशन, हॉस्पिटल, इकडे तिकडे बऱ्याच ठिकाणी ती जायची. त्यामुळे घरामध्ये ती लवकरच फटाफट उठून सकाळी 4 वाजताच उठून स्वयंपाक वगैरे करून आमच्यासाठी जेवण वगैरे करून ती निघून जायची. मग तिचा येण्याचा काही वेळ अशी काही ठराविक नव्हती. मग त्याच्यामध्ये मी आणि माझी लहान बहीण, म्हणजे माझ्या लहान बहिणीमध्ये आणि माझ्यामध्ये 7 वर्षाचं अंतर आहे. तर ती खूप लहान असतानाच म्हणजे मी ते आई पण अनुभवलं मग, कारण की माझी आई घरात नसताना तिची जबाबदारी पूर्णपणे माझ्यावर असायची. मग तिचं खाणं पिणं, उठणं बसणं, बाहेर येण्या जाणाऱ्यांचं सगळं पाहुणचार म्हणा, घरातली कामं म्हणा, शाळेत पोचवणं, मी पण शाळेत जायची, तिला घेऊन जाणं, घरी घेऊन येणं वगैरे, हे सगळी जबाबदारी लहानपणापासूनच कशी ती माझ्या अंगावर पडली आणि मी कसं निभवत गेले ते मला कळलंच नाही. म्हणजे ते आता मला असं जाणवते की ते एक आईचं काम होतं सगळं, जे मी लहानपणीच अनुभवलेलं आहे ऑलरेडी आईच्या ॲब्सेन्समध्ये असं. तर तेव्हा असं म्हणजे एवढी अक्कल नव्हती की म्हणजे आपली आई काय करते किंवा का लक्ष देत नाही आहे, असं वाटायचं काहीतरी मम्मी म्हणजे कामाला जाते, बाहेर काम करते, बाहेर काम करते असंच वाटायचं. आणि वडिलांचं पण एवढं म्हणजे ते पण एवढे रिस्पॉन्सिबल नव्हते, त्यांचं बाहेर वगैरे म्हणजे काम असायचं, बाहेरच असायचे ते पण कंटिन्यू. त्यामुळे आणि घरात फायनान्शियल सपोर्ट असणं खूप गरजेचं होतं, जे आईनी माझ्या पूर्ण केलं. एक वडिलांच्या रूपाने, आईच्या रूपाने तिनेच पूर्ण केलं. आणि आमची जॉईंट फॅमिली होती, म्हणजे आमचे सगळी जॉईंट फॅमिली म्हणजे सगळे 20-22 लोकं घरामध्ये होते. तर त्याच्यामध्ये तेवढे त्यांना पण एवढं घरामध्ये काय चाललं आहे काय नाही असं कोणी लक्ष नाही द्यायचं, सगळे आपापल्या लाईफमध्ये बिझी होते इन short असं. नंतर मग जेव्हा आम्ही हळूहळू मी मोठी झाली, माझी बहीण मोठी झाली, आम्ही जसं जसं कॉलेजमध्ये जायला लागलो, शाळा संपली आमची, कॉलेजमध्ये गेलो, नंतर हळूहळू समजलं असं फ्रेंड सर्कल असा आमचा काही खास नव्हता, कारण स्कूलमध्ये गेल्यावर किंवा कॉलेजमध्ये गेल्यावरच फ्रेंड्स असायचे, बाहेर पडल्यावर तर आपण एकटाच आपल्याला आयुष्य जगायचं आहे. पण तेव्हा हळूहळू समजलं की आपली आई काय काम करते, हे आम्हाला तेव्हा समजलं. मग तेव्हा नंतर हळूहळू आम्ही आमच्या फ्रेंडच्या घरी कधी वगैरे असं जायचो, त्यांच्या घरी पण आजी आजोबा वगैरे असायचे, ग्रँड पॅरेंट्स असायचे. मग ते काही लोकं त्यांना मिसट्रीट करायचे, काही लोकं चांगलं ट्रीट करायचे असं. तर मग जेव्हा म्हणजे माझ्या मम्मीचं म्हणजे मम्मी माझी जशी काम करायची समाजामध्ये म्हाताऱ्या लोकांसाठी, किंवा ते यंग पण असतात, आता असं नाही की म्हाताऱ्या लोकांसाठीच काम करायचे असं नाही आहे. यंग मुली पण काही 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 त्यांच्या लाईफमध्ये खूप खस्ता खाऊन पुढे आले आहेत. तर कोणाचे नवरे सोडून गेलेत, कोणाचं नवरं कोणाबरोबर पळून गेलेत, मुलं आहेत, खूप कमी वयात मुलं झाली आहेत, त्यांना पण मम्मीने खूप सपोर्ट केला आहे. मग त्यांना कामाला लावणं, कामाच्या ठिकाणी वगैरे त्यांना सगळं करणं, असं म्हणजे खूप कामं तिने केली तसं बघायला गेलं तर. फक्त ओल्ड एज होम किंवा म्हाताऱ्या लोकांसाठी, ओल्डीजसाठी तिने काम नाही केलं आहे. तिने बऱ्याचशा यंग जनरेशनला पण तिने खूप सपोर्ट केला आहे. सेकंड थिंग कसं आहे की जेव्हा आमचं जसं मम्मीनी सांगितलं की बोईसर, वाडा, मग पनवेल, पनवेलवरनं आम्ही ठाण्याला आलो, ठाण्यामध्ये काल्हेरमध्ये हे उभं केलं सगळं. तर इथे उभं केल्यानंतर असं समजलं की म्हणजे मम्मीचं जसं होतं की काही लोक एकटे आहेत, एकटे आहेत तर त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी काम करायचं आहे. तर एकटेपणा, एकटे आहेत ते, पण त्यांना एकटं त्यांच्या घरच्यांनीच ॲक्च्युली केलं आहे की प्रत्येकाच्या लाईफमध्ये काहीतरी इन्सिडेंट झालेला आहे, काहीतरी दुःखद घटना, त्यातनं ते बाहेर पडून रस्त्यावर आले आणि रस्त्यावरनं ते आमच्याकडे आले. मग ते कोणाचं मुलांनी खोटं बोलून प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेतली, त्यांना सोडून दिलं रस्त्यावर, कोणाला हात नाही पाय नाही, कोणाला दिसत नाही आहे, कोणाला कानाने ऐकायला येत नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये यंग जनरेशन पण आहे, not only oldies, पण यंग जनरेशन म्हणजे 25, 30, 35, 40 ह्या एजमधले पण लोकं आपल्याकडे आहेत. तर हे त्यांना मग आम्ही ह्यांच्या सेवेसाठी, त्यांना सेवा, म्हाताऱ्या लोकांना सेवा द्यावी त्यांच्यासाठी आम्ही त्यांना कामावर ठेवतो आणि त्यांना त्यांचा पगार पण देतो, त्यांचं खाणं पिणं, मेडिकल, कपडा लत्ता सगळ्या गरजा त्यांच्या पूर्ण करतो. आणि ते आमच्यासाठी कामगार नाही आहेत, ते आमच्यासाठी आमचे भाऊ बहीणच आहेत. म्हणजे आम्ही त्यांना घरच्यासारखंच ट्रीट करतो. आज आमची आई आमच्यासाठी जे मागवते, आम्हाला आज पिझ्झा खायचा, वडापाव खायचा, समोसा, तर फक्त माझ्यासाठी किंवा माझ्या बहिणीसाठी नाही मागवणार, हे जेवढे स्टाफ आहेत सगळ्यांसाठी मागवणार, कारण की ते आमचे एक फॅमिली मेंबर झाले सगळे आता. तर कोणी सोडून जात असेल, कोणाला काय दुःख त्रास होत असेल, कोणी रडत असेल एकटं बसून, तर आम्ही जाऊन त्यांना विचारतो काय झालं बाबा, आमच्याशी शेअर करा. कारण त्यांचा फ्रेंड सर्कल कोणी नाही आहे, फॅमिलीने टाकून दिलेलं आहे, मग ते करणार काय? मग त्यांची मुलं जी लहान आहेत त्यांना आपण ह्या प्रिमायसेसमध्ये ठेवू नाही शकत. मग आम्ही हे काम करता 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 आमच्या अशा लोकांशी पण ओळख झाली जे ऑर्फनेज होम चालवतात, अनाथ आश्रम चालवतात, आमचा फ्रेंड सर्कल म्हणा किंवा ओळखी पाळखीनी म्हणा. मग आमच्याकडे जे लोकं अशी येतात, त्यांची लहान लहान मुलं आहेत, त्यांना आम्ही तशा त्यांच्या हॉस्टेलमध्ये किंवा त्यांच्या अनाथ आश्रममध्ये शिकण्यासाठी, राहण्यासाठी तिथे आम्ही त्यांचं ॲडमिशन करवतो. म्हणजे जेणेकरून मुलांचं टेन्शन राहून आईवडील इथे काम नको करायला, मग त्यांचं पण शिक्षण नको थांबायला, त्यांची ग्रोथ नको थांबायला. कारण त्यांना जर ह्या परिसरामध्ये लहानाचे मोठं झाले तर त्यांच्या मनावर आपसुकच वेगळा परिणाम होईल, तर ते नको व्हायला. तर असं अल्टिमेटली मम्मीनी हे काम केलं आहे. म्हणजे त्याच्यासाठी एवढं प्राऊड वाटतं की नुसतं ओल्ड एज होमच नाही, तर जे यंग जनरेशन ज्यांच्या लाईफमधनं काहीतरी प्रॉब्लेम्समधनं ते बाहेर पडून काय करायचं आता, तर त्यांना पण मम्मीनी आसरा दिला आहे, त्यांच्यासाठी पण काहीतरी करते. बऱ्याचशा मुलींची लग्न पण लावून दिली आहेत तिने, काहींची लग्न टिकले, काहींची नाही टिकले, मग ते त्यांचा तो नशिबाचा भाग. पण हे सगळ्या गोष्टी म्हणजे ही काम माझी मम्मी करते <laughs> हे त्याच्यासाठी आम्ही सपोर्ट असं नाही बोलू शकत, कारण तिच्याच सपोर्टने आम्ही हे सगळं काम इंटरेस्ट घेतला किंवा करतोय आम्ही. आम्हाला आधी असा एवढा इंटरेस्ट नव्हता की काय म्हणजे असं वाटायचं की फ्रेंड्स किंवा हे आमची मैत्रीण कशी फिरायला जाते, इकडे जाते तिकडे जाते, आपण का नाही, आपण काय हे काम का, आपण लोकांसाठी कशाला करायचं.
पण जेव्हा कळलं की किती दुःख आहेत लोकांच्या आयुष्यात आणि त्यांच्या मनामध्ये किती दुःख आहेत आणि त्या दुःखातून ते बाहेर पडून ते साधं घराच्या बाहेर सुद्धा 20-20 वर्ष कोणी गेलेलं नाही आहे आणि आपण का हे असे स्वप्न बघायची. मग ते मम्मी जे काम करत होती त्यालाच आम्ही तिच्या कामातून आम्ही प्रोत्साहित झालो आणि आम्ही आता अल्टिमेटली तेच हळूहळू काम पुढे नेतो.
एकंदरच आपण आपल्या आजच्या तू तिथे मीच्या भागात योजनाताईंना आणि त्याचबरोबर त्यांची मुलगी वृषाली यांना भेटलो. एकंदर हा संपूर्ण प्रवास 28 वर्षांचा त्यांनी सांगितला आहे. त्याचबरोबर त्यांनी एक आवाहन देखील केलेलं आहे की जे कोणी डोनेशन देणारे आहेत किंवा डोनेट करणारे आहेत त्यांनी सांगितलेले आहे त्या माध्यमातून मदत करा आणि ह्या सर्व आई-बाबांच्या भविष्य आहे ते सेव्ह करा.
ह्या माध्यमातनं एकच संदेश देऊ इच्छिते की आपल्या मुलांना, आपल्या आईवडिलांना आपलं मूल म्हणून समजा. जेव्हा आपल्या मुलाकडे आपण बघतो ना की त्यांनी शी शी केली, सू केली, आरडाओरड केला, काही गोंधळ केला, तरी आपण माफ करतो की नाही? तसंच हे आपलं दुसरं मूल आहे असं समजून आईबाबांची सेवा करा आणि त्यांच्या सुखदुःखात सहभागी व्हा, हीच अपेक्षा आहे.
मानिनीचा आजचा हा तू तिथे मीचा मायलेकीचा स्पेशल एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. video शेअर करा, आपल्या मानिनीच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून कोणत्या वेगळ्या पद्धतीचे video तुम्हाला पाहायला आवडतील ते आम्हाला नक्की सांगा.